नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीला विचारण्यात आलेल्या गणिताच्या प्रश्नांचे विश्लेषण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, त्या दोघांच्या वयाची बेरीज 25 आहे, तर जयचे आजचे वय किती? आपल्या दोघांची वय दिली आहेत, एक जय आणि दुसरा विजय. आपण विजयचे वय एक्स मानूया. तर जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे म्हटलंय, म्हणून एक्स मधून 5 वजा करूया, म्हणजे जय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान होईल. पुढे आपल्या त्या दोघांच्या वयाची बेरीज 25 वर्ष आहे म्हटलंय. जयचे वय एक्स वजा 5 अधिक विजयचे वय एक्स, या दोघांच्या वयाची बेरीज 25. या सोडवूया. एक्स अधिक एक्स 2x होईल, वजा 5 बरोबर 25, 2x बरोबर 25, इकडचे वजा 5 पलीकडे गेल्यास अधिक 5 होतील. 2x बरोबर 25 अधिक 5 30, एक्स बरोबर हे गुणाकारातील 2 भागाकारामध्ये जातील 30, छेदामध्ये 2, या दोन्हीचा भागाकार 15 येईल. एक्सची किंमत आपल्याला 15 मिळाली. आपण एक्स हे विजयचे वय मानले होते, म्हणून विजयचे वय हे 15 वर्षे असेल. आपल्याला प्रश्नामध्ये जयचे वय विचारलं आहे. विजयच्या वयातून 5 वर्षे वजा केल्यास आपल्याला जयचे वय मिळेल. विजयचे वय 15 वर्षे, त्यामधून 5 वजा केले तर 10 वर्ष हे जयचे वय असेल. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. दुसरा प्रश्न, जतीन, नितीन व मोहसिन यांची वये अनुक्रमे 16, 24 व 36 वर्ष आहेत, तर नितीनच्या वयाचे मोहसिनच्या वयाशी असलेले गुणोत्तर किती? आपल्याला गुणोत्तर विचारला आहे. आपल्या तिघांची वये दिली आहेत, एक जतीन, नितीन आणि मोहसिन. जतीनचे वय 16 वर्ष दिले आहे, नितीनचे वय 24 वर्ष आणि मोहसिनचे वय 36 वर्ष. यांचे गुण आपल्या नितीन आणि मोहसिनचे गुणोत्तर विचारले आहे. तर यांच्या वयाला 12ने भाग देऊ शकतो, म्हणून 12 एका 12, 12 दोन्ही 24 आणि 12 3 36. तर नितीन आणि मोहसिनच्या वयाचे गुणोत्तर हे 2:3 होईल. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. तिसरा प्रश्न, यामध्ये आपल्याला दोन समीकरण दिली आहेत. पहिले समीकरण 3x अधिक 5y बरोबर 9 आणि दुसरे समीकरण 5x अधिक 3y बरोबर 7, तर x अधिक y ची किंमत किती? तर अगोदर या समीकरणाची बेरीज करून घेऊया. पहिले समीकरण 3x अधिक 5y बरोबर 9, तर दुसरे समीकरण 5x अधिक 3y बरोबर 7 यांची बेरीज 3x अधिक 5x 8x होईल.
5 1 5y वजा 3y हे 8y होईल, बरोबर 9 अधिक 7 हे 16 होतील. तर यात 8 8 कॉमन घेऊया. 8 कॉमन घेतले, x अधिक y बरोबर 16, x अधिक y बरोबर 16 हे गुणाकारातील 8 छेदामध्ये भागाकारामध्ये जातील. 8 1 8, 8 2 16, x अधिक y ची किंमत आपल्याला 2 मिळाली. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2. चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत 37 आहे? तर मुंबई police 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. तर एक पदावली चेक करूया. पहिली पदावली आहे 10 गुणिले 3 अधिक 5 अधिक 2, 10 उतर्यान 30 होईल, अधिक 5 अधिक 2 7, या दोन्हीची बेरीज 30 आणि 7 37. तर पहिल्याच पदावलीची बेरीज ही 37 आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1. पाचवा प्रश्न, 33, 34, 35 x 37 38 39 या संख्यांची सरासरी 36 आहे, तर x ची किंमत किती? आपल्याला सरासरी विचारली आहे म्हणून वरील सर्व संख्यांची बेरीज करूया. 33 अधिक 34 अधिक 35 अधिक x 37 38 आणि 39. वरील एकूण 7 संख्या आहेत म्हणून छेदामध्ये 7 घेतले. पुढे यांची सरासरी आपल्याला 36 दिली आहे, यांची सरासरी 36. तर वरील संख्यांची बेरीज करूया. या सर्वांची बेरीज 216 येईल. x अधिक 216 बरोबर या दोन्हीचा गुणाकार 36 आणि 7चा 36 गुणिले 7, x अधिक 216 बरोबर यांचा गुणाकार 7 3 42 2 हातचे 4, 7 3 21 आणि 4 25, यांचा गुणाकार 252 आला. x बरोबर 252 वजा 216 या दोघांची वजाबाकी केल्यास x ची किंमत आपल्याला 36 मिळेल. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, x ची किंमत 36. सहावा प्रश्न, एका व्यक्तीचा मासिक पगार 24,000 रुपये आहे. जर त्याच्या पगारात 10% घट झाली असेल तर त्याचा नवीन पगार किती? तर त्या व्यक्तीचा अगोदरचा पगार होता 24,000 रुपये आणि त्यामध्ये 10% घट झाली, 10/100 एवढी घट. या सोडूया, 2 0 आणि वरील 2 0 कॅन्सल होतील, म्हणजे त्याच्या पगारात इथून एकूण 2400 रुपये एवढी घट झाली. त्याचा अगोदरचा पगार होता 24,000 रुपये, मग 24,000 त्यामध्ये घट झालेले 2400 रुपये वजा करूया, म्हणजे याची वजाबाकी करूया. 0 हातचा एक घेतला, 10, 10 मधून 4 गेल्यास 6 राहतील, इथे राहिले 3 मधून 2 गेल्यास 1 राहील, 2ला 2 दशक. तर त्याचा नवीन पगार हा 21,600 रुपये असेल. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, 21,600. सातवा प्रश्न, मालिका पूर्ण करा. आपला हा प्रश्न ठाणे police 2023 मध्ये विचारण्यात आला होता, ज्यामध्ये एक मालिका दिली आहे 2, 5, 11, 23 आणि प्रश्नाच्या चिन्हाच्या जागची आपल्याला संख्या शोधायची आहे. जर आपण यामध्ये 2ला 2ने गुणून त्यामध्ये 1 ॲड केल्यास आपल्याला त्यापुढील संख्या 5 मिळेल. याचप्रमाणे 5ला 2ने गुणल्यास आणि त्यामध्ये 1 ॲड केल्यास आपल्याला त्यापुढील संख्या 11 मिळेल. त्याप्रमाणेच 11ला 2ने गुणले आणि त्यामध्ये 1 ॲड केले, आपल्याला त्यापुढील संख्या मिळाली. तर 23ला 2ने गुणून त्यामध्ये 1 ॲड केल्यास 23 दुनी 46, 46 आणि 1 47. तर प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आपल्याला 47 ही मिळाली. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3. आठवा प्रश्न, दोन संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे 16 व 192 आहे. जर त्यापैकी पहिली संख्या 64 असेल तर दुसरी संख्या कोणती? आपल्याला दुसरी संख्या विचारली आहे, म्हणून दुसरी संख्या बरोबर दोन संख्यांचा मसावी व लसावी यांचा गुणाकार, मसावी 16 आणि लसावी 192 आणि छेदामध्ये पहिली संख्या ही 64 दिली आहे, 64. तर या सोडवूया. 16 1 16, 16 चौक 64, 4 1 4, 4 चौक 16, 3 राहिले, 4 8 32. तर आपल्याला दुसरी संख्या 48 मिळाली. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4. नववा प्रश्न, एका पुस्तकाची छापील किंमत 180 रुपये आहे. दुकानदाराने ते अस्मिताला 153 रुपयास विकले तर तिला शेकडा किती टक्के सूट मिळाली? पुस्तकाची एकूण किंमत 180 रुपये एवढी आहे. 180 म्हणजे पुस्तकाची ही 100% एवढी किंमत आहे. ते पुस्तक 153 रुपयास विकले तर 153 बरोबर किती टक्क्यास विकले यांचा तिरपा गुणाकार करूया. 153 गुणिले 100 छेदामध्ये 180, आपल्याला एक्सची किंमत काढायची, एक्सला समोर घेतले, 0 0 कॅन्सल होतील, बेपंचे 10, 92 18, 9 1 9, 6 राहिले, 9 7 63, 17 5 85. तर त्या पुस्तकाची किंमत 85% असेल, म्हणजे 100मधून 85 वजा केल्यास तर दुकानदाराने आपल्याला 15% एवढी सूट दिली. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2.
दहावा प्रश्न, एक्सची किंमत किती? आपल्याला ट्रायंगल दिला आहे एक आणि त्यामध्ये एक्सची किंमत विचारली आहे. यासाठी आपण पायथागोरसच्या थेरमचा वापर करूया. त्यानुसार पायथागोरसचे सूत्र कर्णचा वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग बरोबर पाया आपल्या 3 दिला आहे त्याचा वर्ग अधिक उंची 4 दिली आहे आणि उंचीचा वर्ग बरोबर 3चा वर्ग 9 अधिक 4चा वर्ग 16, 9 अधिक 16 याची बेरीज 25 होईल. आपल्याला कर्ण वर्ग विचारला आहे. जर याचा वर्ग कॅन्सल केल्यास कर्ण बरोबर 5 म्हणजे एक्स बरोबर 5, आपल्याला एक्सची किंमत 5 मिळाली. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, 5 ही एक्सची किंमत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.